कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय त्वरित बंद व्हावेत तसेच एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरात झालेल्या गोळीबारातील जखमी इसमाने आमदार काळे व त्यांचे सहाय्यक जोशी यांचे नाव घेतले होते त्याबद्दल सखोल चौकशी व्हावी यासाठी दत्ता काले विजय आढाव बबलू वाणी विनोद राक्षे संदीप देवकर यांनी आमरण उपोषण पुकारले होते गांधी जयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर अन्नत्याग करत मागण्या मान्य करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली यावेळी डी वाय एस पी शिरीष पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी उपोषणकर्त्यांचे म्हणणे जाणून घेत मागणीनुसार गोळीबार घटनेतील आमदार व त्यांचे स्वीय सहायकांवर झालेल्या आरोपांची सखोल चौकशी व अवैध धंदे बंद होण्यासाठी कार्यवाही करू असं सूचित केल्यानंतर उपोषण सोडण्यात आले सध्या सुरू असलेले चक्री बिंगो गांजा विक्री कुत्ता गोळी रेशन काळा बाजार आणि अवैध शस्त्र कारखाना असे अनेक अवैध व्यवसाय शहरात वाढले आहेत त्यातूनच व्यसनाधीनता वाढत चालली आहे व्यसनामुळे व्यसना टोकाची गुन्हेगारी फोफावली ख मारामाऱ्या चोऱ्या महिलांची छेडछाड हे प्रकार देखील वाढीस लागत आहेत वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिक दहशतीमध्ये असून भीतीचे वातावरण अनेकांमध्ये नागरिकांमधून भावना व्यक्त झाल्या उपोषणकर्त्यांनी आपल्या मागण्या डीवाय एस पी शिरीष यांच्या समोर मांडल्या त्यावर त्यांनी आम्ही या प्रकाराची सखोल चौकशी करू व अवैध धंदे बंद करण्यासाठी कारवाई करू असे आश्वस्त केल्यानंतर उपोषण तुर्ता स्थगित करण्यात आले आगामी काळात या प्रकरणात असणाऱ्या नावांची चौकशी व मोबाईल कॉल डिटेल्स तपासणी झाल्यानंतर अनेक गोष्टी समोर येतील याच प्रकारची घटना तहसील निगडीत एका अधिकाऱ्याचा मृत्यू कोणाच्या दबावात झाला त्याही घटनेची चौकशी होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे या आंदोलनास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आरपीआय व मित्रपक्ष राज्य पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष काका कोयटे ज्येष्ठ नागरिक मंचाचे विजय बंब सुधीर डागा व्यापारी महासंघ यांच्या वतीने या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यात आला आहे आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव शहरातील व्यापारी बांधवांची भावना आहे की बाजारपेठ ही शांततेत चालली पाहिजे गुन्हेगारीच्या घटना आपल्या शहरात घडल्याने भीतीचे वातावरण निर्माण होते त्यामुळे बाहेरील ग्राहक येण्यास टाळटाळ करतात यासाठी गुन्हेगारीला आळा घातला गेला पाहिजे म्हणून पाठिंबा देण्याची भूमिका विविध संघटनांनी घेतली उपोषणकर्त्यांनी पोलीस दलाकडे काय मागण्या केलेल्या होत्या कोपरगाव शहरात एकोणीस तारखेला जी गोळीबाराची घटना घडली त्याच्या अनुषंगाने त्यांनी कोपरगाव शहरातील अवैध धंद्यांबाबत हे जे उपोषण केले होते त्या अनुषंगाने आमची त्यांच्याशी चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आश्वस्त केलेलं आहे या आमच्या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी त्यांचे उपोषण मागे घेत आहोत असे सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तसेच माझ्या ऑफिसकडून कोपरगावमधील मा ज्या काही तक्रार असतील आणि जे निवेदनातील मुद्दे असतील त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करणार आहोत निश्चितपणाने करते दत्ताभाऊ काले असतील बबलू शेटवाणी असतील संदीपजी देवकर असतील विनोदजी राक्षे असतील आणि विजू भाऊ असतील या सगळ्यांनी या ठिकाणी अमरण उपोषण त्या ठिकाणी निवेदन देऊन बसले होते आणि ते सकाळपासनं या ठिकाणी स्थळी बसलेले असताना आज डी वाय एस पी साहेब वमने साहेब यांनी आत्ताच येऊन त्यांच्या असलेल्या मागण्यांचं निवेदन स्वीकारून आणि आश्वासित केलेलं आहे की मागणीप्रमाणे आम्ही कारवाई करू या ठिकाणी ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहे त्याचं सगळं आम्ही निवारण करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता उपोषणकर्त्यांनी ते उपोषण सोडलेलं आहे माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही एकोणीस तारखेला झालेल्या गोळीबारीनंतर एकवीस तारखेला निवेदन दिलं होतं निवेदनानंतर आम्हाला आश्वासित करण्यात आलं होतं की आम्ही योग्य ती कारवाई करू आता त्याला दहा दिवस उलटून देखील कारवाई न केल्यामुळं या ठिकाणी हे सर्वजण बसलेले आहे काल परवा काहींनी पत्रकार परिषद घेऊन उल उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती दिसून आली ज्यांच्या आमदारांच्या शहराध्यक्षाच्या पुतण्याच त्या ठिकाणी आमसाईड खाली ठाण्या इथं त्या ठिकाणी अटक झालेली होती किंवा केस झालेली होती त्याचप्रमाणे दिवसभरात हे ज्यावेळेस या ठिकाणी उपोषणाला बसले तसे अनेक सर्वसामान्य नागरिक अक्षरशः तक्रारींचा पाडा घेऊन या ठिकाणी आले चेन स्नॅचिंगचे प्रकार माझ्यामध्ये आपल्यातले काही लोकांनी तीन महिन्यापूर्वी बातमी लावली होती चेहरा दिसतोय अनेकांना तो कुठं राहतो याची देखील कल्पना आहे तरी देखील तीन महिन्यात दीड तोळे सोनं त्या महिलेचा चोरी गेला होता तरी अद्याप तपास लागलेला नाही काही महिन्यांपूर्वी बस स्टँडवर चोरीला गेला असे अनेक सर्वसामान्य तक्रारीचे पाडा या ठिकाणी घेऊन आले होते कुठली कारवाई त्याच्यावर झालेली नाही अठरा सतरा वर्षाचे युवक त्या ठिकाणी गुन्ह्यामध्ये आढळून येत आहे काल देखील आपल्या जिथे गावटी कट्टा त्या ठिकाणी सापडला गेला काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी गुन्ह्याच्या आरोपामध्ये आत असलेले युवक सुटले ते काल परवा नाशिक येथील चोरीच्या आरोपामध्ये दरोड्यात पुन्हा अटकले गेले असं सातत्याने गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे कुठंतरी लोकप्रतिनिधींचा वचक त्या ठिकाणी नाही कुठंतरी सारवासारव करण्याचा सा प्रयत्न कार्यकर्ते केविळवाणी करता आहे अजूनही लोकप्रतिनिधींनी या गोष्टींवर भ्रश शब्द काढलेला नाही त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे पदाधिकारी त्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हामध्ये अडकलेले असताना ही कारवाई नसती नसली होत हो। ज्यांची गोळीबार ज्यांच्यावर झाली त्यांना पाच गोळ्या मारण्यात आल्या तीन गोळ्या लागल्या दोन कमरेला एक छातीला जेव्हा एखादा माणूस मरण्याच्या दारात असतो बोलत नसतो त्यांनी मरण्याच्या दारात असताना त्यांनी व्हिडिओ काढून त्या ठिकाणी सांगितलं की इतर आमदाराचे पी ए आणि आमदाराच्या त्यांना पाठबळे त्याच्यामुळे यांनी माझ्यावर ही गोळीबार केल्याचा अशा आरोपाचा काहीतरी आरोप त्या ठिकाणी केलं सदर व्यक्ती अजूनही त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे असं आम्हाला कळतंय आहे त्यांचं इंस्टाग्राम अकाउंट ज्याच्यावर त्यांनी व्हिडिओ टाकले तेही देखील डिलीट झालेले आहे आणि म्हणून कुठंतरी तंत्र टाकून खऱ्या गुन्हेगाराला वाचवता का का अशी शंका या सगळ्यांमध्ये निर्माण झाली आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे उपोषणाला बसले होते एक चांगली बाब आहे प्रशासनाने कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता जनतेच्या आवाजाला ऐकलेला आहे लोकशाहीचा विजय झालेला असं मी एका दृष्टिकोनातून म्हणतो कारण की त्यांनी आश्वासित केलेलं आहे की ह्या निवेदनामध्ये दिल्याप्रमाणे आमदारांच्या स्वीय सहाय्यकावर किंवा आमदारांवर किंवा इतर कोणावरही गंभीर स्वरूपाचे जे काही आरोप झालेले आहेत त्याची सखोल चौकशी करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे त्याबद्दल मी डीवाय एस पी वम्य साहेब असतील त्यांचे सहकारी असतील त्यांचेही देखील आभार मानतो पण निपक्षपणे या आ, चौकशी व्हावी ही सर्वसामान्य कोपरगावकरांच्या वतीने मी विनंती करतो धन्यवाद निश्चितपणाने उपोषणकर्त्यांशी चर्चा करून ते पुढची निवेदन ठरवतील परंतु चक्री चालू आहे शाळेचे कॉलेजचे मुलं त्या चक्री खेळायला जातात लाखोचा अपार त्या ठिकाणी होतो आहे कुत्ता गोळी ती खाल्ल्याने गांजा पिल्याने आठ महिन्यापूर्वी मर्डर झालेला आहे तिथं त्याच्यामुळे या सगळ्या घटना बघता ही कोपरगावची संस्कृती नाही याच्यात कुठलंही राजकारण आम्ही आणू इच्छित नाही कोपरगावची युवा कोपरगावची पुढची पिढी घडवली पाहिजे याच्या कारण करता सगळ्यांनी संयुक्त प्रयत्न केला पाहिजे हा एक चांगला भावना असल्या कारणास्त आज व्यापारी महासंघ काका कोयटे साहेब असतील किंवा विजू बंब ज्येष्ठ नागरिक मंच असतील राजेंद्र डागा असतील किंवा सुधीर ढागा असतील किंवा इतर त्यांचे सहकारी असतील व्यापाऱ्यांचे सगळ्यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलाय एवढंच नव्हे तर राजकीय पक्ष आर पी आय असतील शिवसेना असतील दोन्ही गट असतील शिवसेनेचे किंवा त्या ठिकाणी बसपा असेल या सगळ्यांनीच या चांगल्या एक सामाजिक कार्यासाठी का या ठिकाणी पाठबळ दिल्याचं दिसून आलंय मी या निमित्ताने त्या सगळ्या कोपरगावकरांचं देखील विशेष आभार मानू इच्छितो की त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या उपोषणकर्त्यांना दिला